मी कलावंत, लोककलावंत टिकले तर कला टिकेल, लोककलावंतांना राजाश्रय मिळाला पाहिजे या मागण्या घेऊन सांगोला येथे लोककलावंतांचे भव्य राज्यव्यापी आंदोलन. या आंदोलनात त्यांच्या विविध मागण्या शासनानं, प्रशासनानं त्वरित मंजूर कराव्यात ही सर्व देशभरातून लोककलावंतांची अपेक्षा. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. कोणत्याही राष्ट्राचा सांस्कृतिक इतिहास पुढील पिढीला विविध कलेमार्फत पोचवून सुसंस्कृत समाज घडवण्याचे काम विविध प्रतिभावंत साहित्यिक कलाकार करीत असतो. त्यासाठी कलाकार जर जगला तर कला टिकेल, म्हणून कलेला राजाश्रय मिळाला पाहिजे, असे मत सोलापूर जिल्ह्यातील सांगोला येथे अठरा जुलै रोजी आयोजित राज्यस्तरीय लोककलावंत धरणे आंदोलन प्रसंगी आयोजित सभेत संबोधित करताना राज्य समन्वयक युवा लोकशाहीर प्राध्यापक गजेंद्र गवई सर यांनी केले. राज्यव्यापी असलेल्या लोककलावंत प्रबोधन परिषद महाराष्ट्र राज्य या लोककलावंत संघटनेच्या वतीने अध्यक्ष शाहीर सुभाष गोरे यांच्या नेतृत्वात आयोजित राज्यस्तरीय एक दिवसीय लोककलावंताच्या न्याय हक्क मागणी धरणे आंदोलन सोलापूर जिल्ह्यातील सांगोला येथे आयोजित करण्यात आले होते. सदर आंदोलनास राज्यभरातून लोककलावंत प्रबोधन परिषद पदाधिकारी यांच्यासह हजारोच्या संख्येने विविध लोककला सादर करणारे कलाकार, वादक, महिला यांची उपस्थिती होती. सांगोला येथील महात्मा फुले चौकातील महात्मा फुले यांच्या पुतळ्यास मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून विविध लोककला सादर करणारे कलावंत यांनी पोशाख व वाद्यसंगीतसह संपूर्ण सांगोला शहरातून सर्व मान्यवरांच्या महामानवांच्या पुतळ्यास हार अर्पण करून रॅली काढण्यात आली. तहसील चौक सांगोला येथे आयोजित सभेत लोककलावंत प्रबोधन परिषद महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष तथा आयोजक शाहीर सुभाष गोरे यांच्यासह संस्थापक सचिव बाळासाहेब मलस्कर पुणे, शाहीर कविनंद गायकवाड वाशिम, शाहीर रंगराव पाटील कोल्हापूर, शाहीर आंबी बीड, शाहीर नानाभाऊ परिहार जालना, शाहीर देवानंद माली सातारा, शाहिरा मीरा दलवी पुणे, शाहीर मधुकर तायडे अकोला यांच्यासह लोककलावंत प्रबोधन परिषद महाराष्ट्र राज्याचे समन्वयक तथा कोषाध्यक्ष युवा शाहीर प्राध्यापक गजेंद्र गवई यांनी लोककलावंतांच्या व्यथाकथा, जीवन संघर्ष यांची समस्याची मांडणी करून न्याय हक्काच्या विविध मागण्या शासनाचे लक्ष वेधण्यासाठी त्यांनी प्रभावी मनोगत व्यक्त केले. सभेच्या दरम्यान उपस्थित लोककलावंत यांनी आपले वाद्यसंगीतसह लोककला याचे सादरीकरण करून कलावंत म्हणून आपले अस्तित्व सिद्ध केले. सभेनंतर सांगोला तहसीलदार यांना विविध न्याय हक्क मागण्याचे निवेदन सादर करण्यात आले. कलावंताच्या प्रचंड घोषणा व वाद्यसंगीत गायन यामुळे संपूर्ण सांगोला शहर दणाणून गेले. या आंदोलनास राज्यातील विविध पक्ष, संघटना, संस्था यांनी जाहीर पाठिंबा दिला. या आंदोलनास प्रचंड संख्येने लोककलावंत व सर्वसामान्य जनता उपस्थित होती.
आज लोककलावंत प्रबोधन परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जे लोककलावंत या ठिकाणी आंदोलनात सहभागी झालेले आहेत, याचं कारण आहे फार दिवसापूर्वीपासून आम्ही शासनाकडे अनेक पाठपुरावे केले लोककलावंतांच्या न्याय मागण्यासाठी, पण शासनानं आमच्याकडं कलावंताकडे लक्षच दिलं नाही. एवढंच काय, पण जवळजवळ आज तीन वर्ष झाली आपल्या सोलापूर जिल्ह्याचे तीन पालकमंत्री बदलले, पण लोककलावंत वृद्ध निवड समितीची स्थापन केलेली नाही. यामुळं तीन वर्षाचे अर्ज प्रलंबित पडलेले आहेत. ते प्रलंबित अर्ज लोककलावंतांच्या मानधनाचे ते निकाली निघावेत, वारसांना, कलावंतांच्या वारसांना वारस पत्र, वारस प्रमाणपत्र मिळावे.
तमाम सोलापूर जिल्हा आणि महाराष्ट्रातल्या आमच्या सर्व तमाम कलावंतांच्या या ठिकाणी न्यायहक्क आणि अधिकाराच्या मागण्यासाठी सन्माननीय आपल्या सर्व महाराष्ट्र आणि देश पातळीवरती कलाकारांचा या ठिकाणी जाण असणारा एक मानबिंदू गेले अनेक वर्ष सातत्यानं या ठिकाणी कलावंतांच्या प्रश्नाच्या संदर्भातल्या भूमिकेनं शासन दरबारी या ठिकाणी त्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून सांगोला तालुक्यातच काय संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देश पातळीवरती ज्यांचा नेहमी या ठिकाणी कलावंतांचा या ठिकाणी ताफा घेऊन महाराष्ट्रातल्या या ठिकाणी असणाऱ्या या आपल्या राज्याच्या या ठिकाणी असणाऱ्या मायबाप सरकाराला ज्यांची विनंती राहते आणि गेली सातत्याने या ठिकाणी कलाकाराला न्याय मिळाला. काही विधानसभेच्या अगोदर जर कलाकारांच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर मुख्यमंत्र्यालाच काय पण संपूर्ण मंत्रालयाला सुद्धा या ठिकाणी घेराव घालून या ठिकाणी त्यांना न्याय द्यायला हवं अशा पद्धतीची या ठिकाणी आपण मागणी करणार आहोत.